CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करूनही अखेर मजुरांना उपासमारीची वेळ. महाराष्ट्र शासन वन विभागाच्या वनीकरणमध्ये रोजगार हमी योजनेअंतर्गत मजुरांना कामे उपलब्ध करून देण्यात सरकारला यश आले आहे. पण मंजूर करूनही तीन तीन महिन्यात एकही वेळा लेबर पेमेंट आलेले नसून हीच वेळ बिलोली तालुक्यातील बडूरमधील वन विभागाच्या वनीकरणचे हाल आहे. तर या मजुरांना उपासपोटी झोपण्याची वेळ आली आहे. हे प्रकरण समजताच सिटी इंडिया न्यूजचे प्रतिनिधी वन विभाग नर्सरी बडूर येथे जाऊन विचारपूस केली असता सविस्तर माहिती देण्यात आली. या सर्व बाबींकडे बिलोली तहसीलदार शिंदे साहेब लक्ष देण्याची गरज आहे असे जनतेतून दिसून येत आहे. सिटी इंडिया न्यूज करिता प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.
पासून काम करायला काहीच नाही आम्हाला.
हां, आम्ही तसं.
काय खावं, काय करा, आम्हाला करावं तर खावं, आम्हाला हेच काम पाहिजे.
तेलाचं पिपा अडीच हजारला झालंय.
समजा महागाई होऊन गेलंय. तीन महिन्यापासून
मग पेमेंट किती दिवसापासून नाही तुमचं मावशी?
तीन महिने झालं.
तीन महिन्यापासून नाही बघा सर.
बरं बरं बरं. मग काय अधिकाऱ्यांना कळवलं आहे काय वरती?
आता कळवला कळवला आल्यापर आता आमचं ऐकच ना झालं, काय करावं?
पैसे टाकण्या झालेत लवकर.
पैसे टाकणार.
बरं बरं. म्हणजे तीन महिन्यापासून पेमेंट नाही, पण तुम्ही कामावरती आहो रोज.
हा हा असं.
बरं, चालेल. मामा, तुम्ही किती दिवसापासून आहो कामावर?
आम्ही तीन महिन्यापासून आहो, पण प- पैसे पन्नास आलेत बघा.
हां.
आम्हाला हप्त्याच्या हप्त्याला पैसे टाकावं लागते आणि तर हा एकतर आम्हाला हप्त्याला पैसे टाकले तर आम्हाला एक घरकुरती चालते.
हां.
ना नाही गेलं तर घरकुरती चालू शकणार. या तब्येत मी बोलू शकलो.
त्याचं नाव वरी टाका.
सगळं अवतार आहेच, लेबरचं काम चालू आहे. उपासमारीची वेळ सामाजिक वनीकरण नाही आपलं फॉरेस्ट.